महादेव जानकर यांना यशवंत सेनेचा पाठिंबा बी के कोकरे प्रणित यशवंत सेनेच्या वतीने आज परभणी शहरातील अतिथी सभागृहात यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब दोडतरे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते या पत्रकार परिषदेत यशवंत सेनेचा महायुतीचे परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांना जाहीर पाठिंब्याची घोषणा करण्यात आली आणि राज्यातून एकमेव धनगर समाजाचा उमेदवार महादेव जानकर आहे यामुळे राष्ट्रीय नेते बाळासाहेब दोडतरे यांनी पाठिंबा जाहीर केला यावेळी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव दांडगे राष्ट्रीय संघटक गोविंद नरवडे प्रदेश उपाध्यक्ष समाधान पाटील बाळासाहेब भोजने दिलीप गडदे रामभाऊ केंडे यादींची उपस्थिती होती यावेळी बोलताना बाळासाहेब दोडतरे यांनी आपली भूमिका मांडली सुरेश बडंगर यांनी जी भूमिका व्यक्त केली आहे ते त्यांचे वैयक्तिक मत असल्याचे स्पष्ट करत यशवंत सेनेचा त्यांच्या या, सेने या भूमिकेसंदर्भात काही संबंध नसल्याचे स्पष्ट केले राज्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभांपैकी फक्त एकमेव हो जागा जी माहिती राष्ट्रीय समाज पक्षाला सोडली आणि ती जागा माननीय महादेवजी जानकर साहेब लढत आहेत स्वतः लढत आहेत एकमेव धनगराचा उमेदवार अधिकृत पक्षातून उभा आहे आणि तो निवडून आला पाहिजे धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती समाजामध्ये संसद भवनामध्ये त्यांनी आवाज उठवला पाहिजे यासाठी धनगर समाजाच्या प्रश्नावर लढणारी यशवंत सेना बी केंद्र यशवंत सेना या आम्ही आज काल आमची कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आज जानकर साहेबांना आम्ही सगळ्यांनी आज एकमेकांना पाठिंबा दिलेला बनकर यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडली होती आम्ही सगळ्यांनी काल कोर कमिटीची बैठक झाली जानकर साहेबांना पाठिंबा देण्याचा आमचा सगळ्यांचा निर्णय झाला आणि परत आता आम्ही दादांशी चर्चा करू आम्ही दादाला सोबत देण्याचा प्रयत्न सगळ्यांच्या चर्चेनंतर सुरेजदादासुद्धा आमच्या सगळ्यांसोबत सामील होतील आणि जानकर साहेबांच्या पाठीशी उभं राहतील असा आमचा विश्वास आहे